शेख हत्या प्रकरणाची फेर चौकशी जाहीर केली परावे परत तपासले जातील असंही त्यांनी सांगितलं हे सकारात्मक आहेत ते बोलत असताना जमील शेखच्या दोन मुलींचा आक्रोश हा त्यांनी उल्लेख केला मला वाटतं मुख्यमंत्र्यांमधला बाप जागा झाल्याच्या दिसला आणि या चौकशी फेर चौकशीबद्दल मी त्यांचे आभारही मान नितीन देशमुख प्रकरणात मी अभिमानाने सांगतो की नितीन देशमुख हा माझा कार्यकर्ता काल जो प्रकार झाला विधिमंडळात झाला विधिमंडळाला मी या या इमारतीला मी इमारत नाही मला मी मंदिर मानतो या मंदिरात येण्यासाठी आम्ही धडपडत आयुष्य दिलेलं असतं नितीन देशमुखला इशारा करून मारण्यात आला व्हिडिओ तुमच्याकडे आहे हे कोणी केलं ते तुम्ही स्वतः सांगितलं की हे कोणी सगळं पेटवलं पाच माणसं मारत असताना एकाच नाव घेतलं दोघ जण पोलीस तिथे पकडून घेऊन गेले त्याच्यातला एक त्यांनी दाखवलाच नाही आणि सातत्याने सभागृहात असं सांगत होते की नितीन देशमुख माझ्या बरोबर आला नितीन देशमुख माझ्या बरोबर आला नव्हता मी सभागृहात एकटाच चाल आलो होतो मी अध्यक्षांनाच आव्हान देतो संबंधित दोन्ही आरोपी पडळकरांबरोबर आले होते दोघही आरोपी ज्यांनी मारहाण केली चार जणांनी मारहाण केली मी चारही जणांचे नाव सांगितले ते चारही पाचही आरोपी त्यांच्या बरोबर आले होते त्या ते माणसाबरोबर त्यांच्यावरती ते कारवाई करण्यात आली नाही हे दाखवण्याचा प्रयत्न झाला की ते जसे तुमच्या बरोबर त्यांच्याबरोबर आले होते तसा हा तुमच्याबरोबर आला होता आणि म्हणून मी स्पष्ट करतो की नितीन माझा माणूस आहे होय माझा माणूस आहे पण नितीन माझ्याबरोबर आला नव्हता तो व्यक्तिशः स्वतःच्या कामासाठी आला होता आणि त्याला आतमध्ये घुसून मारण्यात आलं ही ही मारहाण सभागृहामधनं म्हणजे परिसरामध्ये गांभीर्याने घेतली नाही अध्यक्षांनी खरं तर व्हिडिओ बघायला होऊन बघून पोलिसांना कारवाई करायला सांग सांगायला पाहिजे होती पण प्रकरण मिटवण्याच्या नात्यात अन्याय झाला असं माझं स्पष्ट मत आहे नितीनला मारलं तरी नितीनवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा राग असो उत्साह असतो ते काय मारामारे करण्यासाठी आले नाहीत ते मला भेटण्यासाठी येणार होते पण मी त्यांना परत जायला सांगितलं काल आझाद मैदान पोलीस स्टेशन मध्ये पोलीस स्टेशन मध्ये आझाद मैदान पोलीस स्टेशन मध्ये जे काही घडलं त्याविषयी काय सांगा पोलीस आम्हाला टोल वाटेल विकारत होते आम्ही विचार होतो ना नितीनला ठेवलाय कुठे नितीनला ठेवलाय कुठे कधी सांगायची इथे ठेवलाय आम्ही तिथे जायचो कधी सांगायचे तिथे ठेवलाय आम्ही तिथे जायचो पोलीस असे का वागत होते हेच कळत नव्हतं आम्हाला आणि मात्र दोन आरोपी तुम्ही घेऊन जाता त्याच्यातला एक आरोपी पळवा पळून लागता दुसऱ्या आरोपीला घेऊन जाता तोही मस्त आरामात ठेवता त्याच्यावर एकही पोलीस नाही आणि त्या नितीन देशमुखला पोलिसांच्या गाडीत कोंबून जसं काय त्यांनी रेप मर्डर ड्रग्ज सगळे एकत्र उद्योग केलेत असं त्याला वागवत होते ज्या ते जस ज्या पद्धतीने उभे होते तुमच्याकडे व्हिडिओ असेल की आमदार आणि ते पाचशे जण एकत्र उभे होते आणि हा प्लॅन असाच होता की मी जसा बाहेर पडेन तसा ते खेळायचं मला मारायचं पण मी कधी बाहेर पडलो हे त्यांना कदाचित कळलंच नसेल त्यामुळे हा राग सगळा नितीनवर निघाला आणि नितीनला मारत असताना तुम्ही बघाल की संबंधित आमदार नितीनकडे असा जात हो त्याचा जा पी त्याला थोडासा मागे खेचतो आणि बाकीच्यांना तो पुढे जायला सांगतो आणि नितीनला माराड हे इतकं उघडपणाने दिसतं या सगळ्या या सगळ्या प्रकरणाला एकदम वेगळं वळण लागलेलं ला आहे आणि सोशल मीडियावर तुमच्या मुलीने सुद्धा एक पोस्ट केलेली आहे माझ्या मुलीने जी पोस्ट केली आहे ती माझ्या मुलीने नाही केली माझ्या मुलीबद्दल काय लिहिलं वाचलं का आपण ते सांगा ना अर्धवट बोलू नका ना, ना। माझ्या मुलीला जे अर्वाच भाषेत असलेल्या भाषेत बोलण्यात आलेलं आहे तिच्या विवाहाबद्दल बद्दल तिच्या नवऱ्याबद्दल जे बोलण्यात आलंय ते सोबत काय आणि माझी मुलगी माझी मुलगी आहे ती काय ऐकणार नाही कुणाचं ती पक्की शिवशाहू फुले आंबेडकर वाली आहे त्यामुळे तिने तिला मी जरी सांगितलं की तू बोलू नको तर बोलले रे बाबा चुप बस मी बोलणार

सरकार संपूर्ण रॉक आहे एवढी मस्ती सत्ताधाऱ्यांना एवढी मस्ती नांदेडच्या जिल्हा अधिकाऱ्याला मारतायत अधिकाऱ्यांना शिव्या देत आहेत हा माणूस मानुश, हा माणूस हा आमदार शरद पवार साहेबांना शिव्या देतो सुप्रियाताईंना शिव्या देतो सुप्रियाताईंच्या सासूला शिव्या देतो अरे हा कोण एवढा हा कोणाच्या जीवावर करतो सत्ताधारी पक्षाचा आहे म्हणून करतो